दुपारी चक्क एका अनोळखी फोनवरून फोन आला आणि समोरून आवाज आला, मैं अनुपम खेर जी के ऑफिस से बोल रहा हूँ. राहुल जी, कल आप आपकी फैमिली अनुपम जी के यहाँ पर चाय के लिए मिल सकते हैं क्या? मग काय, झांजुर्णे कुटुंबाला एक सुखद धक्का बसला आणि भेट झाली सुपरस्टार अनुपम खेर यांची आणि आदरातिथ्य पण झाले. अनुपम खेर यांच्या कार्यालयातून आलेला हा प्रँक कॉल वाटला नाही, कारण त्यामागची पार्श्वभूमी डॉक्टर राहुल झांजुर्णे यांना माहिती होती. त्यामुळं फटाफट दुसऱ्या दिवशीच्या सगळ्या अपॉइंटमेंट मार्गी लावून झांजुर्णे कुटुंबीय दिलेल्या वेळी अंधेरीला अनुपम खेर यांच्या कार्यालयामध्ये हजर झाले. या भेटीचं कारण विजय एकोणसत्तर नावाचा एक हिंदी चित्रपट नेटफ्लिक्सवर दोन महिन्यांपूर्वी रिलीज झाला होता. नवनाथ झांजुर्णे यांनी बहारीनची आयर्नमॅन करण्याआधी वीस दिवस. काय आहे या चित्रपटाची स्टोरी? तर एक विजय नावाचा एकोणसत्तर वर्षांचा ज्येष्ठ नागरिक स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग शिकून ट्राय ॲथलीट आयर्नमॅन बनतो. त्याची जीवनगाथा या चित्रपटात आहे. अनुपम खेर या कसलेल्या अभिनेत्याने चित्रपटात ही भूमिका निभावली आणि खरंच हा चित्रपट इतका प्रेरणादायी आहे की तुर्कस्तानच्या पराभवामुळे खचलेल्या नवनाथ झांजुर्णे यांना या चित्रपटामुळे नवी उभारी आली आणि त्या उमेदवार त्यांनी बहारीनमध्ये बाजी मारली आणि अनुपम खेर यांना नवनाथ एकोणसत्तर या खऱ्याखुऱ्या आयर्नमॅनला भेटण्याची इच्छा झाली आणि त्यांनी झांजुर्णे कुटुंबाला चहाला बोलावलं. त्यांच्याकडे गेल्यानंतरची पंचवीस मिनिटं आयुष्यातली अविस्मरणीय असल्याचे डॉक्टर राहुल झांजुर्णे यांनी सांगितले. अनुपम खेर यांनी नवनाथ झांजुर्णे यांना समोर बसवून आधी त्यांनी हे आयर्नमॅन करण्यासाठी काय काय केलं, त्यांचा डाएट काय, त्यांची प्रेरणा काय हे सगळं विचारलं. त्यानंतर स्वतः स्वाक्षरी करून आणि काही मेसेज लिहून त्यांना काही पुस्तक भेट दिली. घरातल्या प्रत्येकासाठी त्यांनी वेगवेगळे गिफ्ट दिलं. न मागता घरातल्या प्रत्येकाबरोबर स्पेशल फोटोशूट केला आणि झांजुर्णे कुटुंबाला कायमचा मनात राहील असा बाईट दिला, ज्यात त्यांनी म्हटलं की नवनाथजी, मैं एक रील स्टार हूँ, मगर आप रिअल में स्टार है. शेवटी जाता जाता त्यांनी एक ताजी आठवण सांगितली. काही कारणास्तव भारताचे Chief of Army Staff General Upendra Dwivedi sir यांना भेटले होते आणि तिथं हा विषय निघाला होता की.
अनुपम खेर जी चौबीस दिसंबर को मेरे ऑफिस में आए और मैं उनको बहुत ही हाई पेडेस्टल में रखता हूं क्योंकि उनके जो रोल होते हैं बहुत ही अहम रोल होते हैं और वो हमेशा जिंदगी में आपको कोई ना कोई सीख दे के जाते हैं। तो उन्होंने मेरे से पूछा, सर आपने विजय sixty nine देखी? मैं बोला भाई देखो मूवी हॉल तो मैं पिछले दो तीन साल से नहीं गया हूँ। बोला ओटीटी में आ गई। तो वापस आके उसके अगले दिन ही मैंने मूवी देखी। उस मूवी में sixty nine years का एक नौजवान, बुढ़ा नहीं नौजवान, sixty nine years का नौजवान क्या करता है, रेस दौड़ता है, साइकिलिंग करता है, स्विमिंग करता है और कंप्लीट करता है।
एक एकोणसत्तर वर्षीय ज्येष्ठ भारतीय तरुण सगळ्या आव्हानांना तोंड देत ही आयर्नमॅन स्पर्धा पूर्ण करतो. ही गोष्ट जनरल साहेबांनी सांगतानाचा व्हिडिओ अनुपम खेर यांनी झांजुर्णे कुटुंबास मोबाईलवर दाखवला. त्यावेळी कुटुंब हरखून गेलं. अनुपम खेर यांच्यासारखा एवढा प्रथितयश नावाजलेला राष्ट्रीय पेज थ्री कलाकार एवढा जमिनीवर राहून आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांची मन फक्त प्रेमळ वागणुकीने जिंकू शकतो, हे आम्हाला फार भावलं, अशी भावना डॉक्टर राहुल झांजुर्णे यांनी सांगितले.
आज मैं एक ऐसी शख्सियत के साथ हूं जिन्होंने एक्चुअली में उनसठ की एज में एक्चुअली में बहरीन में आयरन मैन किया, ट्रायथलॉन किया, जिसमें मतलब स्विमिंग है, रनिंग है और साइकिलिंग है। नवनाथ जी हैं ये और इनका फैमिली है। ये भी इनके सुपुत्र हैं, इन्होंने भी आयरन मैन किया, ये इनकी डॉटर इन लॉ है, इन्होंने भी किया, ये इनके पोते पोतियां हैं, ये भी कर रहे हैं और ये मेरे साथ थे आयरन मैन अपना विजय सिक्सटी नाइन की shooting के दौरान।
Vijay sixty nine I
So in real life when you meet somebody like Navnath ji, it inspires you. And ये पूना से मुझे मिलने आए हैं and I am very happy to meet you. क्या आपने कमाल का काम किया है, है? कमाल किया है, कैसे किया?
हम भी हाँ, बहुत अच्छी तरह से किया, लेकिन हम भी बहुत हैप्पी है आपको मिलके।
हाँ,
आपका
Vijay sixty nine inspire हो गए हम।
विजय सिक्सटी नाइन देख के ही आगे एक्सपायर होके हमने किया।
तो ये कह रहे हैं कि हमने जिस दिन हमें फाइनल दौड़ना था बहरीन में, तो इनके परिवार ने इनको विजय सिक्सटी नाइन दिखाई है,
यस।
पहले पहले देखते
यस।
पहले दिखाई तो उनमें जोश आया, जोश आया।
हाँ, यस।
बहुत जोश है।
अच्छा, तो देखिए फिल्में भी इंस्पायर करती हैं, but I am so inspired by you and amazing आपने काम किया है और जितने भी हमारे देखने वाले हैं उनको भी इंस्पायर करना चाहिए। Vijay sixty nine meets Vijay sixty nine, the real and the reel. Fantastic. I am very happy to meet you. God bless. Thank you. जय हो, जय हो, जय हो।
Thank you.